नायगाव शहर हे विविध सुविधांचे माहेरघर आहे. जनावरांचा मोठा बाजार, शिक्षण संस्था, कापड दुकान असे प्रगत असल्याने नायगाव शहरात हजारो लोकांची वर्दळ दररोज असते. त्यामुळे इथे बस स्टॅन्ड होणे अत्यंत महत्त्वाचे असूनही गेल्या अनेक दिवसांपासून इथे बस स्टॅन्ड उभे करण्यास विविध पक्षांचे आमदार कुचकामी ठरले आहेत, असा घणाघाती आरोप समाजवादी पार्टीचे युवा जिल्हाध्यक्ष विठ्ठल पाटील गवळी यांनी केला आहे. नायगाव शहर हे तालुक्याचे ठिकाण असून ग्रामीण भागातील शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी नायगाव शहरातील विविध शाळेमध्ये शिक्षण घेण्यासाठी ये जा करत असतात. बाजारासाठी देखील लोकांची वर्दळ असते. त्यामुळे येथे बसस्टँड होणे अत्यंत गरजेचे असून यापूर्वी विविध पक्षांचे आमदार येथे कार्यरत होते, पण त्यांचा कार्यकाळात बसस्टँड झाले नाही. त्यामुळे लोकांची तारांबळ होत आहे. निवडणुका आल्या की अनेक विषय पुढे येतात, पण लोकांचे ज्वलंत प्रश्न पुढे का येत नाहीत, असा सवाल देखील समाजवादी पार्टीचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल पाटील गवळी आणि प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हा सहसचिव रामदास भाकरी यांनी केला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अनेक दिवसांपासून असलेली नायगाव येथील बसस्टँडची मागणी पूर्णत्वाकडे न्यावी आणि लोकांच्या सोयीसाठी नायगाव येथे बसस्टँड उभे करावे, अशी मागणी करण्यात आली आहे. नांदेड जिल्हा प्रतिनिधी शिवाजी कुंटूरकर, Shivshahi News, नायगाव.
नायगाव विधानसभेमध्ये 70 वर्षामध्ये बसस्थानक झालेलं नाही. या ठिकाणी दिव्यांग, विधवा, निराधार महिला तसेच शाळेच्या विद्यार्थ्यांना बेहाल होत आहे आणि बसण्यासाठी जागा नाही. तात्काळ नायगावला बसस्थानक झालं पाहिजे, भव्य दिव्य बसस्थानक झालं पाहिजे, अशी जनतेतून आणि विद्यार्थ्यातून आणि मी प्रहार संघटनेचा एक कार्यकर्ता म्हणून मी म्हणत आहे.
राजेश पवार बीजेपीचे आमदार आहेत धर्माबाद, उमरी, नायगाव, पण यांना तुम्ही मागणी केला काय कधी?
सर्व मागणी प्रत्येक आमदाराला येऊन आले आणि येऊन गेले. कुठलाही आमदार असो, कोण्याही पक्षाचा आमदार हे आश्वासन देत आहे, काम पूर्ण करत नाही आणि जनतेचे बेहाल होत आहे.
आपली काय मागणी आहे?
आपली येणारा जो काही आमदार आहे तो जनतेचे बेहाल बघून तात्काळ नायगाव येथे भव्य दिव्य बसस्थानक झालं पाहिजे, या मागणी आहे.
नायगावला बसस्थानक व्हावं या संदर्भात मी मागे एक मुलाखत दिलेली आहे. त्या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे, बऱ्याचपैकी आमदार मोठी आश्वासनं देतात की बाबा हजारो कोटी रुपयाचा निधी आणून नायगाव तालुक्याचा विकास केला, विधानसभेचा विकास केला, सगळ्या गोष्टीचा विकास केला. पण हे जे आता आमचे मित्र सहकारी सांगितल्याप्रमाणे जे अपंग, शाळेचे विद्यार्थी हो, जे निराधार महिला हे ते जे आता हे पहा जनतेचे आता हे जे आता हे तुम्ही बघू शकता रस्त्यावर जे उभा टाकून गर्दीचा आणि ट्रॅफिकचा जो विषय होत आहे.
सर, भारतीय जनता पार्टीचे राजेश पवार आमदार आहेत नायगाव तालुक्याला, यांना मागणी कधी केली काय तुम्ही?
नाही, नाही, मागणी जनतेने करावं अशातला तर भाग आहेच का ते एवढ्या एक
हो, तुम्ही एका पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहात ना?
नाही, जिल्हाध्यक्ष या नात्यानं मी सांगू शकतो की आता येणाऱ्या गठबंधनमध्ये जर आमची सरकार आली तर नक्कीच बसस्थानकाचा मुद्दा आम्ही तिथे मांडून घेऊ आणि बसस्थानक होण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू. आता आमचे मित्र सहकारी गजानन पाटील यांनी बऱ्याच वेळेस या गोष्टीचा फॉलोअप घेतला, की आम्ही स्वतः बघितलाय, त्या गोष्टीमध्ये तर काही विषय नाही, पण आमदार या नात्यानं त्यांनी करायला पाहिजे होता आणि करतील असं आता राहिलेल्या दिवसामध्ये तर शक्यच नाही असं मला वाटतंय. पण आमची जर सत्ता आली, समजा युती सरकार जर आली, तर आम्ही त्या माध्यमातून बसस्थानाचा त्या मार्ग एकदम यशस्वी पार पाडू हे आम्ही तुम्हाला आश्वासन देऊ.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.